श्रीरामपूर शहरांमध्ये मुस्लिम बांधवांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेबांवर खालच्या भाषेत टीका करणाऱ्या महंत रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी व दोन दिवसापूर्वी श्रीरामपूर शहरात येऊन समाजामध्ये तेढ निर्माण केला व संविधान आणि लोकशाहीच्या विरोधामध्ये बोलणाऱ्या नितेश राणेवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून अटक करावी या मागणीसाठी साखळी उपोषण चालू केले आहे. या उपोषणाला आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडी तथा एकलव्य आघाडीचे नेते माननीय अनिलराव जाधव यांनी भेट देऊन पाठिंबा दिला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सदस्य सुहास राठोड, वंचित प्रणिती एकलव्य आघाडीचे संघटक विठ्ठल दादा माळी व मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव यावेळी हजर होते.
ठिकाणी हे आर एस एसच्या दलालांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये हैदोस घातला होता. त्यावेळेस सुद्धा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी औरंगाबादला जाऊन औरंगजेबच्या कबरीवर जाऊन या ठिकाणी हे वातावरण शांत केलं होतं. राहुरी तालुक्यामध्ये सुद्धा उमरेचं प्रकरण असेल, आमच्या तालुक्यातलं गुहा तालुक्यातलं प्रकरण असेल, त्या ठिकाणी मी स्वतः त्या ठिकाणी भाग घेऊन आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची सभा राहुरीमध्ये लावली होती, त्यावेळेस वातावरण शांत केलेलं होतं. आज पुन्हा लोकशा लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर हे वातावरण शांत झालेलं होतं, परंतु इथले जे काही भाजप प्रणित जे शासन आहे, जे आता सध्या सत्तेत आहे, त्यांना असं वाटतंय की या ठिकाणी दंगली घडल्याशिवाय, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झाल्याशिवाय आपली सत्तेची पोळी भाजणार नाही आणि म्हणून ते या ठिकाणी रामगिरी महाराजांसारख्या महंतांना हाताशी धरून या ठिकाणी अशी वक्तव्य करत आहेत. तुम्ही बघितलं असेल, चार महिन्यापूर्वी या ठिकाणी आर एस एसचे मोहन भागवत हे त्या रामगिरींच्या मठावर येतात, दोन दिवस मुक्कामाला राहतात. मला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना विचारायचं आहे की तुम्ही या ठिकाणी मठामध्ये कायसाठी आले होते? रामगिरी महाराजांनी ही भूमिका स्पष्ट करावी की या ठिकाणी आर एस एस प्रमुख मोहन भागवत दोन दिवस तुमच्या मठात राहतो आणि नेमकं कशासाठी त्या ठिकाणी आलं? या ठिकाणी विखे असतील, विखे बरेच त्यांचे भाजपचे लोक आहेत, तिथं ते जात नाहीत, परंतु या ठिकाणी तुमच्या मठात येतात. तुमच्या मठात ह्या दंगली घडवायच्या उद्देशानेच आले होते का काय, असं मग त्यांनी हे जाहीर करावं. त्यानंतर तुम्ही सगळ्या धर्माचा आदर केला पाहिजे. तुम्ही एक संत आहात, संताला सर्व जाती धर्म हे सगळ्यांना सारखे असतात. त्याला कोणता मुस्लिम धर्म, कोणता बौद्ध धर्म याच्यावर त्यांनी कधीच भाष्य केलं नाही पाहिजे. परंतु यांनी हे आर एस एसचं काम चालू केलेलं आहे, दंगली घडवायचं काम चालू केलेलं आहे. यां हे या का फक्त भाजपचं आणि आर एस एसचं काम करताना या ठिकाणी दिसत आहेत. आणि आता तुम्ही बघितले असतील की ज्या रामगिरी महाराजांची जी गादी आहे ही सर्वसमावेशक मानली जाते. आज तुम्ही बॅनर जर बघितले असतील तर कोणता तरी एक बाबा मोठा टिळेवाला, काय नाव त्याचं, त्याच्यासोबत यांचे कालीचरण याच्यासोबत तुमचे फोटो आहेत. जो समाज जे तुमचे जे काही मोठमोठे हे होत होते, सप्ते होत होते, त्या सप्त्यामध्ये आमच्या मुस्लिम बांधवांनी तुम्हाला आर्थिक मदत केलेली सप्ताह चालवण्यासाठी. तिथं वाढायला ते मुस्लिम समाजाचे लोक येतात, दलित समाजाचे लोक येतात. आज तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झालेला आहे. आज तुमच्या सप्त्यामध्ये आता मला नाही वाटत हे लोक तुम्हाला दिसतील म्हणून. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही फक्त एका पार्टीचं काम संतांनी करू नये असं मला वाटतं. या गोष्टीचा मी निषेध करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काल एक दीड फुटे इथे येऊन गेला, भाषण करून गेला की या ठिकाणी आम्ही हे जे काही काय भारतामध्ये काय कोणाला काय भेटत असेल तर ते हिंदूंना अगोदर भेटन, पहिल्यांदा हिंदूंना भेटन, नंतर बाकीच्यांना भेटन. अरे या ठिकाणी हे हिंदू राष्ट्र आहे, हे हिंदूंचं या ठिकाणी शासन आहे, हे बोलण्याचा अधिकार या कोणाला नाही आहे. हीच गोष्ट जर आमच्या मुस्लिम बांधवांनी, दलित बांधवांनी, आदिवासी एखाद्या नेत्याने म्हटला असता तर आतापर्यंत पोलिसांनी त्याला जेलमध्ये टाकला असता, देशद्रोहाच्या कलमाखाली ते गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकला असता. तुम्ही या ठिकाणी येऊन भडकाऊ भाषणं करतात. आमचा जो काही नेता आहे तो तिकडे कुठं कोणता बंगला त्याचा सागर बंगल्यावर राहतो असं डायरेक्ट म्हणतात. आणि म्हणजे हे जे काही दहशतीचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये चालू केलेलं आहे हे आता आम्ही खपून घेणार नाही. आणि इथं जे काही माझे मुस्लिम बांधव असतील त्यांना सुद्धा मी सांगू इच्छितो, माझ्या आदिवासी आणि दलित बांधवांना सुद्धा सांगू इच्छितो की जे जे महाविकास आघाडीमध्ये काम करतात, ज्यांच्या ज्या ज्या नेत्यांचा संघटनेचा यांना पाठिंबा आहे, भरघोस मतं माझ्या मुस्लिम बांधवांनी सुद्धा यांना महाविकास आघाडीला दिली. परंतु आज ज्यावेळेस मोहम्मद पैगंबर साहेबांवर खालच्या पातळीवर असे लोक बोलतात त्यावेळेस एकही निषेध करायला तयार नाही. कोल्हापूरची एवढी मोठी घटना घडली, तिथे आमच्या मुस्लिम बांधवांची घरं पाडली, त्यावेळेस सुद्धा कोणताच माणूस बोलायला तयार नाही. या तालु या जिल्ह्याचा जो काही खासदार आहे वाकचौरे, याला सुद्धा आमच्या मुस्लिम बांधवांनी लाईनमध्ये लागून मतं दिली, तो सुद्धा बोलायला तयार नाही. त्या तिकडं दक्षिणेचा खासदार निलेश लंके सुद्धा बोलायला तयार नाही. हे निवडून आले तेव्हा आमचे मुस्लिम बांधव यांच्या <clears throat> मिरवणुकीमध्ये नाचले, गुलाल घेतला. परंतु आज ज्यांनी गुलाल घेतला त्यांना मी इथं विचारू इच्छितो का तुम्ही जा ना त्याला विचारा त्यांना तुम्ही काय या गोष्टीवर बोलायला तयार नाही. आणि म्हणून आता मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती आहे <clears throat> पाच सहा दिवसांनी, त्यावेळेस तुम्हाला शुभेच्छा द्यायला इथले बरेच माकडं येतील साऱ्या पक्षांची. त्यावेळेस तुम्ही मला सा आता भाऊ म्हटले की आता आम्ही कोणालाच या ठिकाणी शुभेच्छा द्यायला जर आला किंवा आमचा बोर्ड जरी लावला तर तो फाडून टाकू. या गोष्टीचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. हे केल्याशिवाय मित्रांनो हे जमणार नाही. आणि म्हणून जाता जाता एवढंच सांगतो की या ठिकाणी हे जे काही सगळं चालू आहे हे फक्त सत्तेच्या जीवावर चालू आहे मित्रांनो. या देशाचा दलित, आदिवासी आणि मुस्लिम बांधव जर एकत्र आला तर या देशाची सत्ता ही आपल्याकडे येऊ शकते. आणि म्हणून या लोकांनी जो पक्ष तुमच्या सोबत राहतो, जो नेता रस्त्यावर तुमच्या सोबत उतरतो, त्या माणसासोबत एक उभं तुम्ही राहिलं पाहिजे. आणि असा एकच नेता आहे मला वाटतं वंचित बहुजन आघाडीचे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, हे मुस्लिम बांधवांसोबत कायम नेहमी राहतात. त्यांनी रामगिरी महाराजांना अटक झाली पाहिजे ही सुद्धा मागणी या शासनाला केलेली आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी सगळ्या मुस्लिम बांधवांना विनंती करतो, जो तुमच्यासाठी लढतो अशा माणसाला तुम्ही ताकद दिली पाहिजे. कारण ज्याच्याकडे एक आमदार नाही, खासदार नाही, तरी तो या ठिकाणी ताकदीने बोलतो बोलतो आणि त्याचं कुणीच वाकडं करू शकत नाही, कारण ते बाबासाहेबांचं रक्त आहे असा मला विश्वास आहे. अजून ह्या माणसाला जर तुम्ही या ठिकाणी सत्तेच्या रूपाने मतदान केलं आणि या माणसाची सत्ता या राज्यामध्ये जर आणली तर मित्रांनो या देशामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये कुणालाच या ठिकाणी जातीय तणाव सहन करावा लागायचा नाही. या देशामध्ये संविधानाप्रमाणे लोकशाहीप्रमाणे वागवलं जाईल. आणि म्हणून या भविष्यामध्ये ज्या काही निवडणुका आलेल्या असतील या निवडणुकीसाठी ज्यांनी हे वातावरण चालू केलेलं आहे तर यांच्या कोणत्याही भूलथापांना आपण बळी न पडता शांततेनं सगळ्यांनी राहावं. दंगली सदृश्य वातावरण जरी त्यांच्याकडून होत असेल तरी आपण त्याला या ठिकाणी संविधानिक पद्धतीने उत्तर देऊ. आणि जर तुम्ही म्हटले सगळेजण तर या ठिकाणी मी बाळासाहेब आंबेडकरांची सभा सुद्धा या ठिकाणी लावून हे वातावरण आपण शांत करण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. म्हणून या ठिकाणी मी जास्त न बोलता हे जे काही उपोषण या ठिकाणी या मुस्लिम बांधवांनी चालू केलेलं आहे या उपोषणाची या ठिकाणी या प्रशासनाने श्रीरामपूरच्या जे काही पोलीस प्रशासन असेल त्यांनी लवकरात लवकर दखल घेऊन या ठिकाणी या महाराजांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी असं या ठिकाणी मी मागणी करतो आणि थांबतो.
अटॅक करो, अटॅक करो.